Hello guys, hi, welcome to my YouTube channel. कशा आहात तुम्ही? असं डोळा तिरका केला कारण की माझा दरवाजा असं खुल्ला आहे ना थोडा, म्हणून. <clears throat> म्हणजे खुल्ला म्हणजे असं पूर्ण खुल्ला नाही, पण असं असं वाटतं ना कोणतरी बघतंय व्हिडिओ बनवताना. कशा आहात तुम्ही? आज मी क्लासला नाही गेली कारण की माझा गॅसच संपला, सिलेंडरच संपला. मी विचार केलेला तांदळाची भाजी बनवेन, हे बनवेन, ते बनवेन, असं करेन, तसं करेन. तांदळी, सॉरी, चवळीची, सारखी तांदळाची बोलते मी. आता ती चवळीची भाजी बनवली मी आणि 7-8 चपात्या बनवतच होते. 3 चपात्या बनवल्या, गॅसच गेला, गॅसच संपला. तर नवऱ्याला पाठवलं आहे सिलेंडर आणायला. तर बघू आता नवरा आणतो आहे का कोणीतरी म्हणजे घेऊन येतो आहे. गॅसचं एक ना झंझट आहे. <clears throat> तरी आम्ही 2 महिने म्हणजे आम्ही दोघंजणं, मी आणि माझा नवरा जातो, तरी आम्ही 2 महिने चालवला गॅस. मस्त. व्हिडिओ स्टॉप केलेला कारण की माझ्या नवऱ्याचा फोन आलेला, तो सिलेंडर बुक करायला गेलेला आहे आणि माहीत नाही आता काय काय. म्हणजे पाठच्या वेळेला आम्ही ऑनलाईन बुक केलेलं ना, तर ते लोकं बोलले की एक दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी येणार. आणि ते मग आम्ही मग तिकडे गेलो, जिकडे भारत गॅस आहे तिकडे गेलो. ते लोकं बोलतात की तुम्ही ऑनलाईन का बुकिंग केला, तुम्ही इथेच बुक करायला पाहिजे होतं. थोडं थोडं गरम व्हायला लागलं ना आता, थंडी थोडी कमी झाली. तर मग तुम्ही आत्ता का बुक इथे इथे येऊन बुक करायचं ना. मग आम्ही दोनदा बुक केला, इकडे पण बुक केला आणि म्हणजे भारत गॅसच्या तिकडे पण बुक केला आणि ऑनलाईन पण बुक केलेला. मग ऑनलाईन झाल्यानंतर मग तिकडे गेलो आम्ही आणि मग पैसे घ्यायला गेलो की किती 500 का कितीतरी झालेले, त्याच्यामधून पण त्या बाईने 10 का 20 रुपये घेतले. असे करतात यार हे लोकं. तर एवढं त्यांना सॅलरी भेटते तरी त्याच्यातून पण आमचे 10-20 रुपये घेणार. सगळा तसंच घोळ आहे, सगळेच भ्रष्ट आहेत. पैशाशिवाय काम होत नाही आपण काय पण बोला, सगळ्याला पैसे लागतात. काय करणार आता, सिलेंडर तर लागणारच ना, जेवण बनवायचं पूर्ण अख्खा दिवस जाणार. तर आम्ही दोघंजणच राहतो, त्यामुळे आम्हाला सिलेंडर जास्त लागत नाही. ॲटलिस्ट मी मला वाटतं नोव्हेंबरमध्ये घेतलेला आणि आता हा कोणता चालला जानेवारी मंथ, म्हणजे 2 महिने तरी चाल. 9 नोव्हेंबर काहीतरी घेतलेला मी, मगाशी मी बघितलं म्हणून लक्षात आहे. <laughs> 9 नोव्हेंबरला घेतलेला मी सिलेंडर आणि आता तो संपला. आता संपला. चपात्या बनवत होती आणि असं अचानक गेला.
जस्ट इमॅजिन, चपातीचं पीठ तसंच पडलेलं आहे. 3 चपात्या तशाच राहिलेल्या आहे आणि मला खायची होती चहा चपाती. चहा चपाती म्हणजे चहा चपाती राहिली, दूध तसंच होतं. आता दूध खराब होईल, कधी सिलेंडर येईल, काय होईल. मग दूध बिस्किट खाल्लं, आता होईल जुलाब थोड्या वेळाने. मग असं आहे, म्हणजे थोडंसं खाल्ल्यावर ना होत जुलाब. तर काय माहिती मी असं बोलते, जेव्हा जेव्हा मी असं बोलते ना होतं मला जुलाब, असं होतं. हां, असंच होतं. मी जेव्हा काय बोलते ना की मला असं नाही होत, मला तसं नाही होत, मग तसंच काहीतरी होतं. असं मी बघितलं आहे, रिअलाईज केलं. असं अंधश्रद्धा नाही, पण असं रिअलाईज केलं आहे. असं बोलतात ना, नजर बिजर लागते, असं नजरमध्ये मी मानत नाही, पण मला माझीच नजर लागते असं मला वाटतं कधी कधी. परत मी हे पण म्हणजे केलं आहे मी, जेव्हा माझा उजवा हा डोळा पापणी उडते ना उजव्यावाली, तर मग आहे ना मी रडतेच रडते. म्हणजे काय ना काहीतरी कारणावरून काहीतरी होतं, काहीतरी म्हणजे कारण होतं आणि मी रडायला लागते. पोटात दुखतं किंवा काहीतरी फिल्म बघून रडते किंवा काहीतरी. हां, मी फिल्म बघून रडते, फिल्म बघून रडते, सिरियल बघून रडते, काय इंस्टाग्राम स्पेशली मम्मी पप्पांच्याबद्दल काय असेल तर मग तर काय बोलायलाच नको. खूप इमोशनल आहे. मम्मी पप्पा, भाऊ बहीण ह्यांना घेऊन आपण सगळेच इमोशनल असतो, खूप इमोशनल आहे. आणि पती, आता नवीन पती, लग्न झाल्यापासून नवरा, त्याला पण घेऊन इमोशनल होते यार. खूप लक्ष ठेवतो माझ्यावरती, खूप केअरिंग आहे, खूप चांगला आहे. हा मी पहिल्या व्हिडिओमध्ये बोलते, म्हणजे मला झटके येतात. नवऱ्या लोकांचं कसं असतं ना, कधी आवडतात कधी नाही आवडत, तसं आपले घरचे पण असतात ना आपल्याला, असं होतं. पण कधी कधी अशी चीड येते ना नवऱ्यावरती की यार काय करावं आणि काय नाही, पण नाही काय करू शकत ना, नवरा आहे. पण प्रेम तर एवढं येतं ना, मग काय बोलायला नको. मग हे खावा ते खावा, तुम्ही हे घे, तुम्ही ते घे ना, हे खा ना, हे खा ना, जरा खा ना, जरा खा ना, टेस्ट कर, टेस्ट कर, असं असतं. आणि जेव्हा राग जा, नाही खाल्लं तरी काही फरक नाही पडत, <laughs> असं असतं. प्रेम म्हणजे उतू जातं आणि नसेल तर मग असं वाटतं जा, नाही नाही बोलायचं नका बोलू, असं आहे. असा चालला दिवस. आता बघू दुपारी संध्याकाळी व्हिडिओ बनवायला भेटले तर भेटेल, टाईम भेटला तर. आणि आता मॉर्निंग झाली आहे. Good morning to you, to all of you. आता बघू माझा सिलेंडर केव्हा येतो आहे आणि असा माझा दिवसच आजचा कसा जाईल काय माहीत, सिलेंडरच नाही.
बघू आता. Thank you for watching. Support me guys. आणि खरंच सपोर्ट करा, कारण कसं आहे माहिती आहे, मी बघते आहे की ना असे एकदम फालतू फालतू व्हिडिओजला, फालतू फालतू लोकांना इथे लाईक्स भेटत आहेत, कॉमेंट्स भेटत आहेत. म्हणजे कोण काय बेंबी दाखवत आहे, कोण पोट दाखवत आहे, कोण काय दाखवत आहे, कोण काय. तर बोलायला पण मला काय नाही वाटत, कारण की ते लोकं दाखवतात ते मी सांगते. तर मग असे बायका म्हणजे व्हिडिओ बनवतात, काय काय दाखवतात ते मला बोलायचं नाही, ते मला बोलूशी नाही वाटत. परत माणसं पण आहेत कशी कशी आणि कोणकोणतं हॅ हॅ हू हू करून पैसे कमवत आहेत इकडे. आणि जे अमीर लोक आहेत ते अजून अमीर होतात आणि बिचारे जे गरीब लोक आहेत आपल्यासारखे, त्यांना तर काय म्हणजे लाईकच नाही भेटत आहे. एक लाईकने काय होतं यार. हां, बघा तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आणि मी जे सांगते ना ते तुमच्याशी रिलेटेडच असतं, म्हणजे काय ना काहीतरी जसं माझ्याबरोबर होतं तसं सगळ्यांबरोबर होतच असेल ना, असं नाही. आता मला एन्झायटी होते, मला सिव्हिअर एन्झायटी आहे, पण नॉर्मल एन्झायटी सगळ्यांना असते, एन्झायटी सर्वांनाच होते, हे जे मी सांगते ते. तर मला सिव्हिअर आहे एन्झायटी, त्याच्यामुळे मी मेडिसिन्सवर असते. म्हणजे माझ्या एन्झायटीच्या पाठी कधी कधी लॉजिकच नसतं. बघा तुम्ही विचार करा, तो बिग बॉससाठी रडत होती, कोण जिंकेल आणि कोण नाही. तर असं आहे, कधी कधी मी लॉजिक नाही लावत. <clears throat> तर मग ते मी हे जे व्हिडिओ बनवते ते रिलेटेडच असतात ना, तुमच्याशी रिलेटेड असतात, तुमचे पण पर्सनल लाईफमध्ये असं काय ना काहीतरी होत असेल. तर मी तेच सांगत असते की मम्मी रागवली, पप्पा रागवले, आपले मम्मी पप्पा आपल्यावर रागवतातच ना. तर मग असं आहे. तर मग प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा आणि आपले आपले ड्रीम्स पूर्ण होतील जर सपोर्ट केलं, फॉलो केलं. मी पण लोकांना लाईक्स देते, जर चांगले व्हिडिओ असेल तर लाईक देते, त्यांना सपोर्ट करते. यूट्यूबवर आहे म्हटल्यावर मी पण यूट्यूबचे व्हिडिओ सगळे बघते, खूप सारे व्लॉग्स बघते, खूप सारे खूप सारे जणांची व्हिडिओ बघते. आता त्यांना लाईक करते, त्यांना फॉलोही करते, असं नाही की नाही, आणि मी त्यांना सपोर्टही करते. पण आपल्याला पण कोणीतरी सपोर्ट द्यायला हवा ना, नाहीतर मग कसं चालणार. गरीबला गरीब नका ठेवू, अमीर करा, त्यांना पुढे जाऊ द्या. आणि ज्यांच्याकडे ऑलरेडी पैसा आहे त्यांना तुमच्यावर आता तुम्हाला काय करायचं आहे. Thank you, thanks for supporting. माझे आता 25 सबस्क्रायबर झालेत, मला अजून वाढवायचे आहेत सबस्क्रायबर.
आता ते कसे वाटतील मला नाही माहिती. जर तुम्हाला नक्की माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चांगले कमेंट करा. आणि इफ हे व्हिडिओज रिलेटेड असेल तुमच्याशी तर नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करा. मी हमेशा प्रयत्न करेन की व्हिडिओज टाकायचा तुमच्याशी रिलेटेड. अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत जे तुम्हाला सांगायच्या आहेत. मला कसला कसला शौक आहे, काय काय आहे, ते मी एका व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत, कारण की मग हा व्हिडिओ एकदम लॉंगेस्ट होतो. So thank you for supporting. Love you all. Bye bye.